नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. बंधू भगिनींनो, आज बुधवार दिनांक 21 मे 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 468. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की शासकीय अधिकारी असो अथवा कर्मचारी असो, त्यांच्याकडून काही जर गैरवर्तन घडलं, कामात हलगर्जीपणा झाला तर त्यांच्याविरुद्ध नियमाप्रमाणे विभागीय चौकशी पूर्ण करून त्यांना शिक्षा देणं आवश्यक आहे. मात्र अशी शिक्षा देताना जे शासनाने नियम केलेले आहेत त्या नियमांच्या तरतुदीचं पालन देखील होणं आवश्यक आहे. त्याबरोबर महत्त्वाची बाब अशी की एखाद्या कर्मचाऱ्यावर किंवा अधिकाऱ्यावर जर विभागीय चौकशी सुरू केली ती वेळेत पूर्ण होणं आवश्यक आहे. आता वेळेत पूर्ण होणं म्हणून म्हणजे शासनाने देखील मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत की विभागीय चौकशीचे जे प्रकरण असेल ते 6 महिन्यात पूर्ण करावं. त्या 6 महिन्यात पूर्ण करता येणार नसेल तर त्याच्यासाठी जी कालमर्यादा वाढवून घेण्यासाठी वरिष्ठांची परवानगी घ्यावी वगैरे. असं असून देखील अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विभागीय चौकशी वर्षानुवर्ष पडून राहतात. यात शासनाची देखील काही अडचण असू शकेल आणि आहे देखील. चौकशी अधिकारी त्या ठिकाणी नसतात, शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांचं आणि सादरकर्ता अधिकारी यांचं, औपचारिक कर्मचाऱ्यांचं यांचं सहकार्य मिळत नाही आणि म्हणून अशा चौकशा प्रदीर्घ काळ प्रलंबित राहतात. न्यायालयाने देखील यापूर्वी देखील असे निर्णय दिलेले आहेत की जर रिझनेबल पिरियड म्हणजे जर त्या ठिकाणी एखादं शिस्तभंगविषयक पूर्ण करण्यास जर ॲबनॉर्मल डिले झाला, प्रदीर्घ विलंब झाला तर ती त्याची विभागीय चौकशीच रद्द केली आहे. अशा तऱ्हेचे सर्वोच्च न्यायालयाचे, उच्च न्यायालयाचे आणि मॅटचे देखील निर्णय आहेत. पण अजून देखील या ठिकाणी विभागीय चौकशा पूर्ण होत नाहीत आणि म्हणून त्या ठिकाणी विभागीय चौकशी रद्द केल्याचं प्रकरण देखील नुकतंच एका जे प्रकरण आहे, ज्या प्रकरणाची आज आपण चर्चा करणार आहोत, ते प्रकरण त्यामधला जो जे आपण म्हणतोय की राजीव कमलाकर भोसले विरुद्ध महाराष्ट्र शासन, या प्रकरणामध्ये हाच प्रश्न मॅटच्या समोर होता की हे जे अर्जदार आहेत ह्या अर्जदारांच्या विरुद्ध विभागीय चौकशी करून खूप वर्ष झाली आणि तरी देखील त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी पूर्ण केली गेलेली नाही आणि म्हणून ती रद्द करावी यासाठी हे अर्जदार जे श्री भोसले यांनी मॅटकडे अर्ज केला होता आणि त्यामध्ये मॅटने निश्चितच असं केला निर्णय दिला. तो निर्णय नुकताच म्हणजे 7 मे 2025ला निर्णय दिला आणि त्या निर्णयाद्वारे अर्जदाराच्या विरुद्ध सुरू केलेली विभागीय चौकशी रद्द केली आणि रद्द केल्यामुळे त्या ज्या कर्मचाऱ्याला जे काही कॉन्सिक्वेन्शियल बेनिफिट्स असतील ते 3 महिन्याच्या आत द्यावेत, अशा तऱ्हेचा आदेश महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने आपल्या 7 मे 2025च्या न्यायनिर्णय दिला आहे. त्या न्यायनिर्णयाची आपण चर्चा करतो आहे. प्रकरणातील वस्तुस्थिती थोडक्यात समजून घ्या. अर्जदार जे भोसले आहेत यांची पहिली नेमणूक झाली 9 मे 1995मध्ये, म्हणजे 30 वर्षापूर्वी सुमारे गट ब पदावर नियुक्ती त्यांची झाली. मग एक त्यांची सहाय्यक गट म्हणजे पहिलं जे पद होतं ते गट ब पद होतं आणि त्यानंतर त्यांची पदोन्नती झाली 21 जानेवारी 2022ला सहाय्यक आयुक्त म्हणून त्यांची पदोन्नती झाली. मग आता काय झालं, अर्जदारांच्या विरुद्ध इतक्या सेवेच्या काळामध्ये एकूण त्यांच्याविरुद्ध 6 विभागीय चौकशी सुरू करण्यात आली. आता 6 विभागा चौकशीमध्ये 2 प्रकरणामध्ये त्यांचं वेतनवाढ थांबवण्याची त्यांना शिक्षा देण्यात आली, एका याच्यामध्ये ठपका ठेवण्याची शिक्षा दिली. 2 प्रकरणात चौकशी पूर्ण झाली आहे पण त्याच्यावर अंतिम निकाल अजून झालेला नाही. अनेक वर्ष त्याच्यासाठी झाली पण अद्याप निकाल नाही. आणि एका प्रकरणामध्ये मात्र अर्जदार निर्दोष ठरले. आता ह्या सध्याचं जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये काय झालं होतं, एक यांना 20 एप्रिल 2015 म्हणजे 10 वर्षापूर्वी त्यांना दोषारोपपत्र देण्यात आलं होतं. आणि काय त्यांच्यावर एकच आरोप ठेवला होता. आरोप असा होता की अर्जदार हे विशेष समाज कल्याण अधिकारी म्हणून सोलापूर येथे असताना त्यांनी अनुदान आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या ज्या नियुक्ती असतात त्या नियुक्तींना आपल्या अधिकारांचा गैरवापर करून मान्यता दिली आणि मान्यता देताना देखील त्यांनी मागासवर्गीय आरक्षणाचा विचार केला नाही आणि म्हणून त्यांच्याकडून महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979च्या नियम 3चा भंग झाला आहे हा एक दोषारोप ठेवला आणि त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र निर्गमित केलं 20 एप्रिल 2015ला. अर्जदारांनी दोषारोपास उत्तर दिलं 6 जुलै 2015ला. मग 4 वर्षांनी चौकशी अधिकाऱ्याची नेमणूक झाली, म्हणजे 13/9/2019ला चौकशी अधिकाऱ्यांची नेमणूक झाली. मग अर्जदारांनी आपला बचाव करण्याकरता काही कागदपत्रांची मागणी 10 फेब्रुवारी 2020ला मागणी केली आणि त्यानंतर मग चौकशी अधिकाऱ्यांनी त्याची तारीखही ठरवली विभागीय चौकशीची 23 ऑगस्ट 2021ला. विभागीय चौकशीची तारीख ठरल्यावर अर्जदारांनी महाराष्ट्र प्रशासनाकडे धाव घेतली आणि <clears throat> ती चौकशी रद्द करावी अशी मागणी केली मॅटकडे. आणि मग मॅटनी मात्र त्यावेळी 5 ऑक्टोबर 2021ला स्टे दिला. 2015मध्ये विभागीय चौकशी सुरू झाली मग आणि चौकशी अधिकाऱ्याची नेमणूक झाली 4 वर्षांनी, तारीख झाली त्यानंतर पुन्हा 2 वर्षांनी तारीख ठरवली गेली आणि मग त्याला मात्र मॅटनी स्टे दिला. चौकशी सुरू झाली 2015, स्टे त्यांना 2021मध्ये दिला. आणि मग आता काय झालं, प्रदीर्घ विलंब निश्चितच झाला, म्हणजे 4 मगाशी मी सांगितल्याप्रमाणे. आणि म्हणून मग अर्जदारांनी मॅटकडे धाव घेतली. नेहमीप्रमाणे मॅटमध्ये आयोगाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. मॅटच्या अर्जदारांनी महत्त्वाचा मुद्दा हाच काढला की सर्वोच्च न्यायालयाने प्रेमनाथ बाली विरुद्ध रजिस्ट्रार हायकोर्ट या प्रकरणात जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय या प्रकरणात लागू होतो असं प्रतिपादन अर्जदारांच्या वकिलांनी केलं. अर्जदारांच्या वकिलांनी प्रेमनाथ बाली या प्रकरणातील काही परिच्छेद म्हणजे सर्वोच्च न्यायालयाची जी निरीक्षण होती ती देखील त्याच्यात नोंदवली. त्यातली काही महत्त्वाची निरीक्षणं काय होती की त्या प्रकरणामधील कर्मचाऱ्याविरुद्ध फक्त एकच दोषारोप व तो फार कॉम्प्लिकेटेड नव्हता, तरी देखील विभागीय चौकशी पूर्ण करण्यास 9 वर्ष लागलेली आहेत. आणि विलंब का लागला याची कारणं मात्र प्रतिनिधींना देता आलेली नाही. हे त्या प्रकरणातलं मी सांगतो. त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आणखीन त्या प्रकरणामध्ये असंही म्हटलं आहे की कुठल्याही कारवाईची विभागीय चौकशी लवकरात लवकर पूर्ण करणं आवश्यक आहे आणि काही ती कुठल्याही प्रकरणं असतील ती रिझनेबल पिरियडमध्ये चौकशी पूर्ण होणं आवश्यक आहे. आणि तिथे न्यायालयाने असं ऑब्झर्वेशन केलं की ही जास्तीत जास्त विभागीय चौकशीची जी प्रकरणं आहेत ती 6 महिन्यात पूर्ण करावी आणि काही जर अनअव्हॉइडेबल सर्कमस्टन्सेस असतील तर त्यामध्ये मात्र विभागीय चौकशी प्रकरण हे एका वर्षात पूर्ण करण केलीच पाहिजेत, अशा प्रकारचं निरीक्षण नोंदवलं. अर्थात हे जरी मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे हे जो आहे हा जजमेंट इन पर्सोनम आहे, हे प्रत्येक प्रकरणात तसंच्या तसं लागू होणार नाही, फक्त तशी प्रकारची वस्तुस्थिती ज्या प्रकरणामध्ये आहे त्या प्रकरणामध्ये निश्चित हा निकाल लागू आहे. मग त्यामध्ये आणखीन त्या मी अर्जदारांच्या वकिलांनी म्हटलं की प्रेमनाथ बाली या प्रकरणामधला जो निर्णय सर्वोच्च न्यायालय तो या प्रकरणामध्ये निश्चित लागू आहे, पण 2015मध्ये विभागीय चौकशी सोडली, 10 वर्ष झाली तरी ती काही पूर्ण झालेली नाही आणि म्हणून ती रद्द केली पाहिजे अशी मागणी अर्जदारांच्या वकिलांनी. सादरकर्ता अधिकाऱ्यांनी आपली मांडताना एवढं सांगितलं की हे जे प्रकरण आहे म्हणजे 2015मध्ये दोषारोप आहे त्याच्या व्यतिरिक्त अर्जदाराच्या विरुद्ध 2 चौकशा प्रलंबित आहे आणि तिथे देखील अर्जदार मॅटकडे गेलेला आहे आणि 2 चौकशा पूर्ण होऊन त्यांना शिक्षा देखील झाल्या हे देखील सादरकर्ता अधिकाऱ्यांनी मांडलं. पण अर्जदार आपल्या सादरकर्ता अधिकाऱ्यांनी मांडलं शासनाची बाजू मांडताना की 2015मध्ये जे दोषारोपपत्र निर्गमित केलं त्याला 2021मध्ये मॅटनी स्टे दिला आणि त्यामुळे आम्हाला काही चौकशी पूर्ण करता आली नाही आणि म्हणून शासनातर्फे जे अपियर झाले होते सादरकर्ता अधिकारी किंवा वकील ज्याला म्हणता येईल, त्यांनी अशी विनंती केली की जो स्टे शासनाने आपल्या मॅटने दिला आहे तो जर उठवला तर आम्ही 4 आठवड्यामध्ये चौकशी पूर्ण करू. अर्थात मॅटने काय केलं, जे प्रतिवादी म्हणजे शासनाची बाजू काही ही त्यांनी मान्य केली नाही. त्यांनी सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे प्रेमनाथ बाली या प्रकरणामधला, तो निर्णय या प्रकरणामध्ये निश्चितच लागू होतो आहे. कारण 2015मध्ये चौकशी सुरू झाली, 2019मध्ये म्हणजे 4 वर्षांनी चौकशी अधिकारी नेमला, 2021मध्ये स्टे म्हणजे 6 वर्षांनी मॅटनी स्टे दिला आणि अजूनही ती काही चौकशी पूर्ण करणं झाली नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये ही चौकशी रद्द करणंच गरजेचं आहे असं म्हणून मॅटनी अर्जदाराचा अर्ज मंजूर केला आणि 20/4/2015ला दोषारोप करून देऊन जे प्रकरण सुरू केलं होतं ते रद्द केलं आणि अर्जदाराला जे त्याचे कॉन्सिक्वेन्शियल बेनिफिट्स असतील ते बेनिफिट्स त्यांनी त्यांना द्यायला पाहिजेत. किती वेळामध्ये, 3 महिन्याच्या आत हे दिले पाहिजेत, असा देखील आदेश महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने या ठिकाणी दिलेला आहे. आता ह्यामध्ये हा सांगताना मला एक भाष्य केलं पाहिजे की एक डिपार्टमेंटल इन्क्वायरी पूर्ण करता येत नाही वेळेत, याची कारणं अनंत आहेत आणि त्यातली कारणं काही निश्चितच रास्त आहेत की विभागीय चौकशी पूर्ण चौकशी अधिकारी नाहीत, दोषारोपपत्र वेळेवर दिलं जात नाही, ते दोषारोपपत्र देताना संदिग्ध स्वरूपात दिलं जातं, कागदपत्र दिली जात नाही, मग सादरकर्ता अधिकारी देखील वेळेवर तिथे सहकार्य करे आणि अपचारी कर्मचारी तर सर्वसाधारणपणे ती विभागीय चौकशी कशी लांबेल असा देखील अनेक प्रकरणामध्ये त्यांच्याकडून प्रयत्न केला जातो. पण असं जरी असलं तरी शेवटी विभागीय चौकशी ही वेळेत पूर्ण होणं आवश्यक. ती जर त्याला काही म्हणजे रिझनेबल पिरियडमध्ये पूर्ण झाली नाही तर कर्मचाऱ्यावर अन्याय होतो हे निश्चितच आहे आणि एक प्रकारचा नैसर्गिक न्यायाच्या तत्वाचा भंगच होतो. आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने ती चौकशीच रद्द करावी असा निर्णय दिला. अर्थात या ठिकाणी जो 2021मध्ये जो स्टे दिला गेला होता त्या स्टे विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये प्रशासन गेलं होतं काय याचा उल्लेख काही होत नाही, पण बहुतेक उच्च न्यायालयात गेले नसणार, कारण 6 वर्ष झाली असल्यामुळेच मॅटनी त्या ठिकाणी दिलं होता. सर्वसाधारणपणे सर्वोच्च न्यायालयाने असं देखील सांगितलं आहे की डिपार्टमेंट इन्क्वायरीमध्ये सर्वसाधारणपणे स्टे देऊ नये, पण विशिष्ट परिस्थिती असेल तर असा स्टे देता येतो आणि तसा स्टे या ठिकाणी दिला होतो. परंतु मगाशी म्हटलं त्याप्रमाणे चौकशा वेळेवर पूर्ण करणं हेच अगत्याचं आहे आणि अशा जर पूर्ण केल्या नाही तर संबंधित अपचारी कर्मचारी जर मॅटमध्ये किंवा न्यायालयामध्ये गेला तर तशा चौकशा निश्चितच रद्द केल्या जातील. हे सर्व शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्यामुळे आजचा जो निर्णय आहे तो त्याच्यापासून जर बोध कोणी घ्यायचा असेल तर तो शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी, चौकशी अधिकाऱ्यांनी आणि सादरकर्ता अधिकाऱ्यांनी यांनी बोध घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून नेहमीप्रमाणे मित्रांनो, हा जो न्यायनिर्णय आहे मॅटनी दिलेला, तो न्यायनिर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तो न्यायनिर्णय मी आपल्याला सांगतो त्याप्रमाणे तो न्यायनिर्णय डाउनलोड करून घ्या आणि योग्य ती कार्यवाही शिस्तभंगविषयक अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांनी करावी. त्याचबरोबर काही कर्मचारी असतील त्यांच्याविरुद्ध अनेक वर्षापासून जर विभागीय चौकशा असतील तर त्यांनी देखील हा निर्णय डाउनलोड करून घ्यावा आणि त्याचा काही फायदा होऊन त्यांना कुठे मॅटमध्ये जायचं किंवा काय याचा देखील त्यांना विचार करता येऊ शकेल. मित्रांनो, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटूया लवकरच एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.